नखरे वाली कुठे गुलाबी पागल करते तुझे gulabi sadi आणि लाल दिसते मी भारी राजा फोटो माझा.
जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एकदम जबरदस्त झाला आहे, सर्वांनी ह्या व्हिडिओला लाईक करून घ्या. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. तर मित्रांनो आज जे काय मटेरियल व दोन्ही प्रीसेट आपल्याला लागणार आहेत ते तुम्हाला खाली ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक आणि दोन्ही प्रीसेटची लिंक बघायला भेटून त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल आणि दोन्ही प्रीसेट पण इम्पोर्ट करून घेऊ शकता. तर मित्रांनो दोन्ही प्रीसेट इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत आणि तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तर लगेच आपला टेलिग्राम चॅनल लगेच जॉईन करून घ्या, कारण की आपण टेलिग्रामवरती डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन प्रोव्हाइड करत असतो. मित्रांनो जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवायला आपल्याला अलाइट मोशन ॲप्लिकेशन लागणार आहे. अलाइट मोशन ॲप्लिकेशन तुम्हाला विदाऊट वॉटरमार्क आपल्या टेलिग्रामवरती भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो जे काय आपलं अलाइट मोशन ॲप्लिकेशन आहे ओपन करून घ्यायचं आहे आणि जे काय तुम्हाला बिटमार्क व शेकी प्रीसेट दिलेली ते तुम्ही इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय आपलं बिटमार्क प्रोजेक्ट आहे तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला एकदम सुरुवातीला येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये आल्याच्या नंतर जो काय मटेरियल दिलेलं आहे मटेरियलचा फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. मटेरियलचा फोल्डर ओपन केल्याच्या नंतर मी जो काय तुम्हाला हा 15 सेकंदाचा हा व्हिडिओ दिसतोय हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा. ॲड केल्याच्या नंतर जे काय 8 सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि इथून ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे. कट केल्याच्या नंतर ह्याला असं लॉंग प्रेस करून ह्याला असं बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. सॉंगच्या वरी अशा प्रकारे दिसणार आहे. ह्याला आता तुम्ही विंडोवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून ब्लेंडिंगवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ह्याला लाईटमध्ये येऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे आपले बॅकस्टेक पूर्ण झालेले आहे. तुम्हाला आता काय करायचं आहे, प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे आणि तुमचा कोणताही एक फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा. ॲड केल्यानंतर समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. समोरच्या बीटवरती आल्यानंतर ह्याचा जो काय एक्स्ट्रा पार्ट आहे कट करून घ्यायचा आहे आणि फोटोवर 3 डॉटवरती क्लिक करून फोटो तुम्हाला फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. फोटो सेट केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. फोटोला असं लॉंग प्रेस करून हे जे काय ग्रुप आहे ग्रुपच्या खाली ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला समोर येऊन प्रत्येक बीटमध्ये आता जेवढ्या काय सर्व बीट आहेत ह्या सर्व बीटमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला प्रत्येक इमेज ॲड करून दाखवतो.
तर मित्रांनो मी सर्व बीटमध्ये सर्व फोटो आपले ॲड करून घेतलेले आहेत, तुम्हाला अशा प्रकारे बघायला भेटणार आहे. तर सर्व जे काय आपले फोटो होते पूर्णपणे ॲड झालेले आहेत. तुम्हाला आता एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे. आता हे जे काय 3 ग्रुप मी दिलेले आहेत तर तुम्हाला पहिल्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जो काय अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटणार आहे. आज हा जो काय फोटो हाईड केलेला आहे तुम्हाला इथे सुरुवातीला अनहाईड करून घ्यायचा आहे. अनहाईड केल्याच्या नंतर तुम्हाला असा शो होऊन जाईल. जो काय फोटो आहे फोटोवरती क्लिक करून घ्या, हे कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन जा आणि जो काही तुम्हाला हे नंबरवर नाव दिसतं ह्या नावावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता जो काही आपण बॅकग्राऊंडला फोटो ॲड केला आहे तोच फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचा फोटो ॲड होऊन जाईल. अशा प्रकारे फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर हा जो काय फोटो आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. डबल 2 नंबरच्या ग्रुपवरती येऊन जायचं आहे, एडिट ग्रुपवरती यायचं आहे आणि जो काय आता जो काय आपण फोटो ॲड केला तशाच प्रकारे तुम्हाला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. पहिल्यांदा ह्याला अनहाईड करायचं आहे, फोटोवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल्डमध्ये येऊन जायचं आहे. ह्या नावावरती क्लिक करून तुमचा जो काही फोटो असेल तो आता जो काय बॅकग्राऊंडला फोटो ॲड केला आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे जो काही फोटो ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला असं दिसून जाणार आहे. इथून बॅक यायचं आहे आणि जो काही 3 नंबरचा ग्रुप आहे, 3 नंबरचा ग्रुपला आपण आता जशी स्टेप केली ती स्टेप इथं पण करून घ्यायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे जे काही आपले ग्रुप होते पूर्णपणे बनवून रेडी होऊन जाताना तुम्हाला दिसून जाईल. हा जो काही 2 नंबरचा ग्रुप आहे तो तुम्हाला कमी जास्त म्हणजे असा पूर्ण बीटपर्यंत सेट करून घ्यायचा आहे. हा तुम्हाला कमी जास्त होताना दिसून जाईल. कमी अशी थोडी प्रॉब्लेम असल्यामुळे कमी जास्त होत आहे. तर ह्याला पूर्ण असं ह्याच्या लक्ष ठेवून पूर्णपणे समोरच्या बीटपर्यंत वाढवून घेत चला. तर अशा प्रकारे जे काय आपले ग्रुप होते पूर्णपणे बनवून रेडी झालेले आहेत, तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहेत. आता तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये आपले जे काही इमेज ॲड झालेले आहेत तुम्ही आता सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर तुम्हाला आता इथून बॅक येऊन जायचं आहे आणि जे काय आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता हा जो काय ग्रुप दिसतोय खालचा, ह्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. ग्रुप कॉपी लेअरवरती क्लिक करून कॉपी करून घ्यायचा आहे. हा ग्रुप कॉपी झाल्याच्या नंतर हे जो काय पहिला फोटो आहे हा पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे आणि इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याचा जो काही इफेक्ट आहे हे 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर जो काय आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे आता आपण जो काही इफेक्ट कॉपी केलेला आहे तो तुम्हाला हे जे काय आपण बॅकग्राऊंडला फोटो ॲड केलेले तर त्या फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. जेवढे पण आपले हे तीन फोटो आहेत, 3 ग्रुपच्या खालचे जे काय तिन्ही पण फोटो आहेत त्या तिन्ही पण फोटोला हा एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे.
तर अशा प्रकारे तिन्ही पण फोटोला इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला इथं एकदम समोर येऊन जायचे आणि आपण जो काही इथं ह्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि आपण जो काय आता कॉपी लेअर केलेली होती ती इथं येऊन पेस्ट लेअर करून घ्यायचे. आता ही जी काय लेअर आहे तुमच्या ग्रुपमध्ये पेस्ट झालेली आहे, ह्या ग्रुपला तुम्हाला लॉंग प्रेस करून असं बॅकग्राऊंडला खेचायचे. हे जो काय आपला व्हिडिओ आहे त्याच्यावरती ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर मित्रांनो ग्रुप पूर्णपणे ॲड झालेले आहेत. आता तुम्हाला जो काही समोरचे फोटो आहेत त्या समोरच्या फोटोला इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर शेक इफेक्ट प्रोजेक्टमध्ये येऊन जायचं आहे. मित्रांनो हा जो काय 2 नंबरचा फोटो, फोटोवरती क्लिक करून इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा. कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्यानंतर जो काय आपला व्हिडिओ आहे त्या व्हिडिओवरती येऊन जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्यानंतर आता जे काय समोरचे आपले हे जे काय समोरचे 8 सेकंदाच्या समोरचे जेवढे काय फोटो आहेत त्या सर्व फोटोला आपला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर सर्व फोटोला हा इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर तुम्हाला आता पण सर्व फोटो तुम्हाला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे आहेत. तर पूर्णपणे फोटोला इफेक्ट ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला 8 सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे आणि मीडियामध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला एक 2 सेकंदाचा व्हिडिओ दिसतोय, हा तुम्हाला त्याआधी तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला जो काही मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन मी एक शॅडो पेज दिला आहे जो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर हा शॅडो तुम्हाला सुरुवातीपासून ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याला एकदम शेवटपर्यंत असं वाढून घ्यायचं आहे. वाढवल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर शॅडो तुम्हाला थोडा झूम करून घ्यायचा आहे. मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, 3 नंबरच्या ऑप्शनमध्ये येऊन ह्याला थोडं झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे फुल स्क्रीनमध्ये सेट होऊन जाईल. तर तुम्हाला आता जो काही शॅडो आहे अशा प्रकारे दिसणार आहे. एकदम सुरुवातीला येऊन जायचं आहे, प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर जो काही मी 15 सेकंदाचा लेअरिक व्हिडिओ दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर हा लेअरिक व्हिडिओ तुमच्या व्हिडिओमध्ये परफेक्ट असा सेट होऊन जाईल. लेअरिकवरती क्लिक करून घ्या, ब्लेंडिंगमध्ये येऊन जायचं आहे आणि इथं लाईटिंगवरती येऊन इथं स्क्रीन करून घ्यायचं आहे. जो काही लेअरिक व्हिडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे दिसून जाईल. आता तुम्हाला 8 सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे मित्रांनो. 8 सेकंदाच्या बीटवरती आल्यानंतर प्लसवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचं आहे. मीडियाच्या ऑप्शनमध्ये येऊन हा जो काय 2 सेकंदाचा ओव्हरले दिलेला आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. ओव्हरले ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. ह्या ब्लेंडिंगमध्ये येऊन जायचं आहे. ब्लेंडिंगमध्ये आल्याच्यानंतर लाईटमध्ये येऊन तुम्हाला लायनर डोगटचा जो काही हा एकदम शेवटचा जो काही हा तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. जो काही व्हिडिओ आहे तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे.
अशा प्रकारे. तर मित्रांनो आता तुम्हाला ही लेअर तुम्हाला इथे ह्या ऑप्शनमध्ये येऊन कॉपी लेअर करून घ्यायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर समोरच्या बीटवरती येऊन ही लेअर इथं तुम्हाला पेस्ट करून घ्यायची आहे. तर पेस्ट केल्याच्यानंतर तुम्हाला समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. त्या लेअरवरती क्लिक करून हे टाईमलाईनचं ऑप्शन दिसतं, ह्या टाईमलाईनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि ह्या ऑप्शन ह्याला कट करून घ्यायचं आहे. कट केल्याच्यानंतर इथं तुम्हाला बॅक येऊन जायचं आहे. इथं ह्या ऑप्शनमध्ये येऊन डबल इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे आणि ह्याचा जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे डबल ह्या ऑप्शनमध्ये जाऊन टाईमलाईनवरती जाऊन इथून कट करून घ्यायचा आहे. जो काही समोर आहे समोर पण पेस्ट करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे. पूर्णपणे कट झाल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. तर मित्रांनो ही लेअर एक पूर्णपणे ॲड झालेली आहे. आता तुम्हाला सुरुवातीला यायचे, समोर आल्याच्या नंतर हा जो काही व्हिडिओ आहे पूर्ण आपला अशा प्रकारे दिसणार आहे. तुम्ही इथं खाली येऊन जायचे. खाली आल्याच्या नंतर आपण हा जो काही 4 नंबरचा ग्रुप आपण कॉपी करून इथं पेस्ट केलेला होता त्या ग्रुपवरती येऊन जायचं आहे. ग्रुपवरती आल्याच्या नंतर खाली एडिट ग्रुपवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एडिट ग्रुपमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो हा जो काही तुम्हाला 3 लेअर बघायला भेटून जातील, ह्यातून तुम्ही कोणची पण एक लेअर इथे लेअरवरती क्लिक करून ह्या ऑप्शनमध्ये जाऊन ही लेअर तुम्हाला इथे कॉपी लेअर करून घ्यायची आहे. तर ही लेअर कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं. बॅक आल्याच्या नंतर हा जो काही 4 नंबरचा आपण ग्रुप होता तो तुम्हाला डिलीट करून घ्यायचा. डिलीट केल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आहे, त्या ऑप्शनमध्ये जाऊन इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्याच्या नंतर हे तुमच्या स्क्रीनमध्ये ॲड होऊन जाईल. तुम्हाला आता ह्याला त्याच्यावरती क्लिक करून 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. पुढच्या ग्रुपवरती येऊन एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि हा जो काही आपण लेअर ॲड केली ती अशा प्रकारे दिसणार आहे. आणि त्या लेअरला तुम्हाला असं लॉंग प्रेस करून आता जो काय ग्रुप होता त्या ग्रुपच्या जागेवरती ॲड करून घ्यायचं आहे. तर फोटोच्या खाली ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्याच्या नंतर तीच ग्रुप तुम्हाला समोरच्या बीटवरती येऊन इथं पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दिसणार आहे. समोरच्या बीटवरती येऊन जायचं आहे. त्या ग्रुपवरती क्लिक करून टाईमलाईनच्या ऑप्शनमध्ये येऊन जो काही टाईमलाईन आहे ह्यावरती येऊन इथं एक्स्ट्रा पार्ट वाढवून घ्यायचा. एक्स्ट्रा पार्ट वाढवल्याच्या नंतर ह्याला पण 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचे. केल्याच्या नंतर इथून तुम्हाला डबल इथं पेस्ट लेअर करून घ्यायचं आणि ही स्टेप तुम्हाला इथं पण वापरून घ्यायची आहे. टाईमलाईनवरती जाऊन एक्स्ट्रा पार्ट वाढवायचा आहे. डबल त्या लेअरवरती क्लिक करून 3 डॉटवरती जाऊन फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून घ्यायचं आहे. आता ही तुम्हाला ह्या दोन्ही लेअर तुम्हाला फोटोच्या बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचे आहेत. तर मित्रांनो दोन्ही लेअर फोटोच्या बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड केल्याच्या नंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पल याला आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरील जे काय शेअरचं ऑप्शन असतं शेअरवरती क्लिक करायचं आहे आणि हा स्टेटस तुमच्या 1080 पिक्सलमध्ये तुमच्या गॅलरीमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.